नमस्कार, Kavita Jadhav या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. एक ते दहा या संख्यामध्ये दोन, तीन, पाच, सात या मूळ संख्या आहेत. अकरा ते वीस या संख्यामध्ये अकरा, तेरा, सतरा, एकोणीस या मूळ संख्या आहेत. एकवीस ते तीस या संख्यामध्ये तेवीस, एकोणतीस या मूळ संख्या आहेत. एकतीस ते चाळीस या संख्यामध्ये एकतीस, सदतीस या मूळ संख्या आहेत. एक्केचाळीस ते पन्नास या संख्यामध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस या मूळ संख्या आहेत. एकावन्न ते साठ या संख्यामध्ये त्रेपन्न, एकोणसाठ या मूळ संख्या आहेत. एकसष्ट ते सत्तर या संख्यामध्ये एकसष्ट, सदुसष्ट या मूळ संख्या आहेत. एकाहत्तर ते ऐंशी या संख्यामध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी या मूळ संख्या आहेत. एक्क्याऐंशी ते नव्वद या संख्यामध्ये त्र्याऐंशी, एकोणनव्वद या मूळ संख्या आहेत. एक्क्याण्णव ते शंभर या संख्यामध्ये सत्त्याण्णव ही मूळ संख्या आहे.